Audio Jungle.
<laughs> काय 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 बोलतोय? काय बोलतो बोल. काय काय नाही केलंय?
होमवर्क नाही केलं.
होमवर्क नाही केला? तू होमवर्क जरी केला नाही तरी तुला क्लासला जायचंय. होमवर्क नाही केलंय बोलतो गपचूप आणि मोबाईलचा कॅमेरा लपवतोय. या मोबाईलची रिंगटोन बघितली का? ट्रंग ट्रंग फोनची.
बदक्याचा आवाज कसा येतो?
बटक्याचा आवाज येतो तसं.
मुलुंड लाईट.
लाईट पण आवाज येतो.
हॅलो.
आंघोळ झालेली पण वाटते का माझ्या नवऱ्याने आंघोळ केलेली?
हाँ बोलिए
तोंड तसं दिसायला लागले बिना आंघोळ.
मम्मी, मला नाही जायचं. नाही जायचं.
सर, आप उसका रेट ज़्यादा बता रहे हो, क्यों मालूम है?
नाही जाणार. नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं,
देखो मैंने ना माजीवाड़ा में जो मॉल है ना अपना,
आवर आवर चल.
नाही नाही नाही.
उधर भी चेक किया था डस्टर, और वो कैसा हो गया थोड़ा सा मेरा मतलब
मला ऐकायला नको.
क्लासचा अभ्यास करायला तुला काल सांगितलेलं ना,
ये हुआ जरा, मतलब
हो.
मग का नाही केला?
विसरून गेलो.
असं कसं विसरून गेला?
आता नाही करेल.
मैं देखो सर, आपने मॉडल कभी का है वो मेरे को बताओ।
मार खाएगा बिटवा अभी.
मेरे को 2000, हाँ तो
अच्छा अच्छा.
नाही नको.
2000 मेरे को 15 का गाड़ी मिल रहा था।
नाही नाही.
इयरबड तुटले.
कितना, 2.45 में पेट्रोल गाड़ी था ये, खाली फर्क इतना है।
तुझंच आहे. नाही नाही.
अभ्यास केला ना म्हणून आता त्याला क्लासची आठवण आली. आता क्लासला जायचंय तर टाइमपास करायला लागलाय सकाळी सकाळी.
2.45 था, पर गाड़ी भी वो कंडीशन भी अच्छा है। आप मेरे को एक फाइनल बताओ, एक फाइनल अमाउंट बताओ।
आंघोळ वगैरे केली गपचूप मला येऊन बोलतो मम्मी, बोलतो मम्मी मी अभ्यासच नाही केला.
आप मेरे को
त्याला वाटलं मी त्याला पाठवणार नाही.
2014 का हिसाब से देखो ना, आप मेरे को देखो, मैं तो 2.70 तक मैं बोल रहा था, अगर आप बोलोगे तो मैं आज ही आके बुकिंग कर दूंगा, और आप जैसे बोलो डिलीवरी कब तक हो।
आमचा आरसा बघा, वॉश बेसिंगच्या इथला आरसा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Good morning, good morning. कशा आहात तुम्ही? I hope मजेत असाल. तुमचा दिवस चांगला जावो. बघू शकता इथं कामं चालू झालेत सकाळचे.
देखो डस्टर के बारे में, हाँ बोलिए.
कॉट आवरायला सांगितले, पसारा आवर.
हाँ
बाई चाय आली इकडे. पतिदेवनी सकाळी सकाळी चाय बनवलेली होती मस्तपैकी. कुठं चाललंय एवढं तयारी करून
पाणी पिऊ दे. चाललो दुसरी बायको करायला.
तुम्ही आणि दुसरी बायको?
हा.
तोंड बघा तुमचा आरशात. दुसरी बायको करायला यांना कोण बायको तर दिली पाहिजे. रील स्टार बायको यांची वाली. यांना दुसरी बायको करायची. काय कोण आहे तुमची बायको रील स्टार?
काय मग काय झालं?
हा,
मग काय झालं? मग काय झालं?
मग तुम्हाला असा अभिमान होत नाही का माझी बायको रील स्टार आहे?
रील स्टार म्हणजे अभिमान. हे बघ,
हा, बोलू शकता, बोलू शकता, खुलून बोलू शकता.
पण थांब जरा, चाय पिऊ दे मला.
दो घूट जिंदगी के, <laughs>
हा, चाय चांगली बनवली रे.
दो घूट जिंदगी के. मी बनवले ना, मी बनवले.
हा, रोज असाच बनवत जा थोडंसं पण, म्हणजे चांगलं आहे. धन्यवाद चाय चांगली बनवल्याबद्दल.
आत्ताशी उठली आहे मी. माझ्या ग्लासातली चाय बघा.
हा,
हा बोला, काय बोलत होते तुम्ही?
चाय पितो कळत नाही तुला?
अरे बापरे,
तुला माहित नाही जेवताना आणि चाय पिताना बोलायचं नसतं.
हो मला माहितीच नाही. हा, तर मी म्हणत होती तुमची बायको रील स्टार आहे, काय काय तुम्हाला फील होतं
म्हणजे
बाहेर गेल्यावर? फील काय होतं बोलते तुम्हाला मी?
ती
तुम्हाला बाहेर कसं वाटतं बाहेर गेल्यानंतर? तुमची ओळख माझ्यापासून लोक सांगतात तेव्हा असं
हा, पण ते सांगताना असं नाही सांगत ना रे.
काय?
ओ तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो हा, असं बोलतात ते. ते डायरेक्ट म्हणत नाही हो हो.
सिरियसली तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो. सिरियसली मोजून 7 ते 8 व्हिडिओ आहेत तुमचे माझ्यासोबत, मोजून, फक्त मोजून 7 ते 8 व्हिडिओ यांचे माझ्यासोबत.
अरे हो,
आता खोटं बोलायला लागले, काल वेगळं बोलत होते.
काल
हा, त्यांना नेहमी असंच विचारता, ओ तुम्ही रील स्टार आम्रपालीचे Husband आहेत ना? खरं सांगा, तुमची मम्मीची कसम घेऊन सांगा, असं विचारत नाही तुम्हाला.
कसम से कसम से. <laughs> अरे हो, मग ते फक्त एवढं विचारतात, तुमची बायको रील स्टार आहे का, व्हिडिओ बघतो आम्ही तुमचे.
सांगा तुम्ही. असं नाही बोलत, बोलतात तो तुमची बायको, तुम्ही रील स्टारचे, तुमची बायको रील स्टार आहे ना?
हो. नाही तसं नाही, तुमची बायको रील स्टार आहे ना, व्हिडिओ बघतो आम्ही तुमचे, असं बोलतात रे.
हा, मग कसं वाटतं हे ऐकून? असं बोलते मी.
ऐकून ठीक आहे, चांगलं वाटतं. मी हे पण बोलतो हा thank you म्हणून पण.
Thank you, thank you नाही, thank you,
अरे गप.
<laughs> thank you,
अरे पागल, मी चाय पितो कसं कळत नाही तुला?
thank you.
चाय पितोय, चाय पिताना बोलायचं नसतं.
Okay ठीक आहे, सॉरी. मग पुढं
पुढं काय नाही.
वाजलं ते कर कर. काय रिंगटोन ठेवले, रिंगटोन पण अशी ठेवले. कालच माझ्या हसबंडने नवीन फोन घेतली, तुम्हाला दाखवते मी.
हॅलो,
तोय आ घेतला का भिकारी कॉड घेतला? भाजी भाजी आया भाजी जळाली.
या मोबाईल बघा.
मोबाईल काय बघा, फ्लावरची भाजी टाकली होती बनवायला, शिजवायला, नाही जळाली नाही.
पिलावरची भाजी टाकलेली करायला, नाही जळाली. <laughs> मोबाईलच्या नादामध्ये, म्हणजे एडिट करण्याच्या नादामध्ये राहिली. हसायला येते मला. थोडीशी म्हणजे जळाली नाही, थोडीशी नॉर्मल हे झाली, थोडीशी लागली. पण एडिट करत होती ब्लॉग, त्याच्यामुळे. गेलाय सम्राट खाली खेळायला. जेवण वगैरे झालं बनवून, आता थोडीशी नॉर्मल राहिली भाजी बनवायची. पाण्याचं वातावरण झाले आपल्याकडे. हे असं झाकून ठेवलंय. हा, काय घ्यायचंय?
1500 रुपये. जा रे.
काय घ्यायचंय?
काय नाही.
काय घ्यायचं?
प्रोटीनचा डब्बा.
हे काय असतं?
आंघोळीला चाललंय.
नॉर्मली लोकांना असं वाटेल की प्रोटीन खाऊन बॉडी झाली. सांग खरंच, सिरियसली.
लोकांना काय करायचं?
रोजचं खादाडून बॉडी झालेली आहे.
लोक काय करणार आहे माझ्याकडे येऊन?
हा,
लोकांना काम काय?
तुला जे ओळखतात ते बोलतात ना भाई.
बिअर पण बॉडी आली मला जे वाटतं ते बोलतो.
असं बोलता का? मग तुला काय वाटतं? त्यांना काय आन्सर देणार मग तू? खरंच वाटत आहे मम्मीला नाव ठेवतील बाई.
हे भाई, जे आहे ते हा काय नाही, जे आहे ते आहे. आज जिमला जाईल, एक आठवड्यामध्ये क्रेटिनचे पैसे आले पाहिजे ना. एक आठवडा नाही, एक आठवडा यायला लागतो त्याला.
पण मी तुला काय बोलले, जिमला जा, मग मी तुला पैसे देते.
हा मग और तू मागूनच दे ना डायरेक्ट, पैसे कशाला देते? ऑनलाईन मागूनच दे.
ऑनलाईन मी नाही मागवते, तूच काम करत बस.
हा मग ठीक आहे, चालेल. मला फोन करायला लागेल. आज तारीख काय? 1 तारीख आहे ना, महिना चेंज नाही केला.
नाही केला महिना चेंज.
1 तारीख आहे आज.
महिना चेंज करायला पण एक माणूस ठेवावा लागेल.
बॉडी म्हणून अच्छी पाहिजे तुझी.
हा,
माझ्या गर्लफ्रेंडला पाहिजे बॉडी म्हणून म्हणलं.
तुझ्या गर्लफ्रेंडला काय पाहिजे?
बॉडी.
काय पाहिजे?
बॉडी.
मग असं प्रोटीन खाऊन कधी बॉडी होत असते का? हा.
ज्यांनी केली त्यांनाच माहिती, ज्यांनी बनवली त्यांनाच माहिती आहे.
आ, प्रोटीन खाऊन बॉडी होत असते का?
माझी गर्लफ्रेंड बोलते की तुला तुझी बॉडी गेली आता, जिमला जा.
हम्म. तुझी गर्लफ्रेंड बिलफ्रेंड काय नाही बोलत तुला, जास्त जास्त नखरे आले.
नाही नाही, माझी गर्लफ्रेंड जे बोलते तेच करतो मी.
हे ना, हे याचं हे मम्मीने हे खाऊ घातलंय त्याला, चिकन मटण घावणे रोजचे, म्हणून झालेलं आहे. आणि आता बोलतो मला प्रोटीन घ्यायचंय, मला जिमला जायचंय. सांगा जरा याला की जिमला जाऊन प्रोटीन काय कामाची कामाची नसते.
तुला खाले फुकट लोक कमेंट करतील, बाई तुला काय माहित नाही जिमला जाऊन प्रोटीन खायचं असतं, नंतर रडत बसते.
अरे पण काय करायचं, घरामध्ये जर एवढं प्रोटीन भेटतंय तर जिमला जाऊन प्रोटीन खायची गरज काय? मी म्हणते घरामध्ये तुझी जर ही बॉडी याची नाही, ही घरात बसून झालेली आहे. आता याला जिम लावायचं आहे, तो चरबी वाढते आणि प्रोटीन पण खायचं आहे.
प्रोटीन नाही म्हणत त्याला, क्रेटिन म्हणतात त्याला.
सांगा जरा याला कमेंट करून की काय बोलतात ग्रेटिन म्हणजे
क्रेटिन. क्रेटिन. ते लोक तुला सांगतील तुझे फॅन अँड फॉलोइंग क्रेटिन कसं
मुलं बघत असतील तर सांगतील. आता आपल्याला काय प्रोटीन क्रेटिन प्रोटीन मग काय माहित नाही.
पाणी खराब आहे, ते साबण पडलाय.
मी नाही टाकलाय, पडला असेल वरनं.
काय लोक टाकतात काय माझ्या घरामध्ये.
उगाचच बिनकामाचं जिम जाऊन प्रोटीन खायचं याला, बॉडी करायची. पाणी येणार नाही उद्या, म्हणून तर तुला सांगते का नळ चालू करतो, टाकीतलं पाणी घे. ना आमच्या इथं पाण्याचा तुटवडा पडला, एक दिवसाआड पाणी यायला लागलेलं आहे आमच्या इथं. काय आलं काय माहिती. कालच बोलून गेलेत ते रिक्षामध्ये, न्यूज देऊन गेलेत की पाणी 2 दिवस जपून वापरा. हर एक दिवसानंतर आम्हाला न्यूज येत असते, पाणी जपून वापरा, पाणी जपून वापरा. मुंबईमध्ये असून पाणीचा तुटवडा, विचार करा. बघा खायला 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 पापडी खायला बघा बोलली नाश्त्या हे आपल्या जेवणासोबत मला गोड खायला लागतं.
काय म्हणतेय?
त्याच्यात काय समोसा, वाव.
खरंच तुला बनवता येत नाही का काय?
काय बनवता येत नाही मला? काय बोलले,
हा, फ्लावर खरंच बनवता येत नाही का हटकून अशी करते?
काय बोलले? काय फ्लावर? ती तुम्ही लाल मिरची कोणती आणलेली माहिती आहे ना?
लाल मिरची वगैरे नाही, तू मला सांगितली तिकाला आणा, तिकाला आणले.
ही तिखा लाल नाही.
अरे मी ओतली आहे त्याच्यात.
अरे भाऊ, याच्यामध्ये तुम्ही ती मिरची
अरे शहाणपणा, मी स्वतः टाकलंय तिकाला, तू नको सांगू मला.
ती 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 मिरची नाही म्हणून ती भाजी तशी झाली, समजलं?
जाऊ दे आता.
काय चांगली नाही झाली, तिला हलवा ना व्यवस्थित. बघा तुम्ही भाजी चांगली नाही झाली का?
तुला आहे ना, तुला मी दाखवतो कशी भाजी बनवायची.
आम्हाला आता तुम्ही दाखवाच, मला बघायचंच आता, बघायचंच,
मी
मला बघायचंच आहे की आता माझा नवरा भाजी कशी बनवते.
हा,
माझी कोणतीच भाजी माझ्या नवऱ्याला आवडत नाही, कोणतीच नाही. फक्त मटण, फक्त
त्याच्या व्यतिरिक्त काय येतं येतं.
फक्त मटण मटण मटण.
अरे बाजू मला भूक लाग. अरे हेडमन, मला कामाला जायचं, उशीर होतोय, समजतं का काय तुला?
<laughs> हलून दाखवा मला, हलून दाखवा एकदा.
काय? अरे चल
<laughs>
दाखवा. अरे तू आला, ते खाली बस तात्यांशू.
तात्या इंचू, What do you mean by Tatya Inchu?
हा खाली बस. ते
What do you mean by Tatya Inchu? बघू खायला खादाडायला काय काय आणले. आता एवढी छान भाजी केली आहे मी, बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्या माणसाला ती भाजी बी पटाना झाली. मी बोलली गोड खायला काहीतरी घेऊन या. काय आणले काय माहिती, काय आणले हे? काय ढोकळा
ढोकळा, जिलेबी, फाफडा,
खोला आहे, ढोकळा जिलेबी.
हे घे.
ढोकळा जिलेबी घेऊन आले जे सांगितले.
तुला काय खायचं नेमकं?
भाजी खा आणि मला सांगा कशी झाली. आता माझी इज्जतीचा सवाल आहे. सिरियसली टेस्ट लागते का नाही लागते ते पण सांगा. फाफडा नाही खायला लावलाय, भाजी खायला लावली. हे घ्या,
प्लेट घे ना, दोन प्लेट पाहिजे.
खाऊन दाखवा मला.
हम्म.
मग
चांगली आहे.
मग तुम्ही काय बोलले भाजी अशी, म्हणून बघण्यावर कधी जायचं नाही, टेस्टला बघायची भाजी कशी लागते. समजलं? चांगली झाली, बघितलं? फाफडा
धर.
जिले आपली जिंदगी.
घेतला.
हा, हजबंडनी फोन नवीन घेतला बघा, हा घेतला. आधी पण हाच होता, म्हणजे नथिंगच होता, नथिंगच आहे ना हा?
हे माझाच आहे मोबाईल.
हा,
आधी पण हाच होता, पण ब्लॅकमध्ये होता आहे ना?
नथिंग 2A, आता हा 3A.
अच्छा, मला नाही माहीत सिरीज काय आहे त्याच्यामध्ये, पण ब्लॅक कलरचा होता, आता व्हाईट घेतला. व्हाईट छान वाटतो दिसायला,
नवीन मॉडेल, नवीन आलेला आहे.
हे मला चाललंय,
भारी दिसतो थोडासा.
मला पण चाललंय,
कवर नाही घेतलं,
मला चाललंय.
तुला नाही आणलाय, पप्पानी घेतलाय नवीन.
हो, मी ना आणलंय.
हलका मोबाईल, एकदम हलका.
दाखव.
मग पार्टी नवीन मोबाईलची?
हो.
आ, नवीन मोबाईलची पार्टी काय केली?
हा. केली रात्री. मी.
एकट्यानेच का?
हा.
आमच्या तोंडाला काय हे लागलेलं
मोबाईल मी एकट्याने घेतलाय, मला पैसे नाही दिले कोणी.
ते रिंगटोन चेंज करा, डोकरावानी वाजायला लागली ती.
ते रे कॉल कर.
मग
हा.
मी मोबाईल बघ.
बोल, काय झालं?
नवीन मोबाईल कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मोबाईल,
वर्तकला चाललोय आता.
आता मी सॅमसंग मोबाईल,
आणि कुठला सगळ्यात बेस्ट फोन आहे तो पण सांगा कमेंटमध्ये,
काय आलं मग?
आता मी सॅमसंग मोबाईल घेणे.
कारण की माझ्या मम्मीला पण फोन घ्यायचा आहे परत एकदा, त्याच्यामुळे चांगला फोन घ्यायचा आहे. तर यांनी तर घेतला आहे नथिंग.
मला पण आणलाय, मला पण आणलाय
तू अभ्यासाकडे लक्ष दे, मोबाईल बघायला लागला. ए सॅमसंग सॅमसंग ठीक आहे.
सॅमसंग मोबाईल. मी सॅमसंग मोबाईल हा पेनच्यासाठी. मग
मग कॉंग्रॅच्युलेशन नवीन फोन घेतल्याबद्दल.
धन्यवाद.
मंडळ आभारी आहे.
हे बघ, त्याचं सारखं वाईट दिसतोय,
हा,
हो, धन्यवाद.
तेच बोलली, मंडळ आभारी आहे.
त्याचं सारखं वाईट दिसतोय. हे बघ, त्याचं वाईट आहे, त्याचं सारखं वाईट आहे, सारखं वाईट आहे.
काका वाईट आहे.
हा.
चला तर मग कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि मला कमेंट केलेली की रोज रोजचं काय, अरे रोज रोजचं काय, जे नॉर्मल रुटीन आहे आपण तेच दाखवणार. माझं घरी असं असतं, फक्त एवढंच की सगळं सुट्ट्या बिट्ट्यांमध्ये, म्हणजे सुट्टी असते की सगळे येऊन बसतात, घर भरलेलं असं वाटतं. तर ते पण मी ब्लॉग काढते. आणि असं मला एक्स्ट्रा काही बोलता येत नाही की जेणेकरून ब्लॉगमध्ये खूप हे होईल. जे माझं डेलीचं रुटीन आहे नॉर्मल, मी तेच दाखवते. कधी आमचं भांडण थोडंफार, कधी याचं कधी काय. सो हे माझं असं डेलीचं रुटीन असतं. काय एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी केली तर मी तुम्हाला ती नक्की दाखवेन. म्हणजे भांडण तंडण म्हणा, तुम्हाला त्याच्यामध्ये जरा इंटरेस्ट वाटतो, पण
हो. झालं.
मला बळजबरीचं भांडण करता येत नाही. सो असे ब्लॉग्स असतात आपले नॉर्मली लाईफचे. तर कसा ब्लॉग वाटला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर नक्कीच Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चल, आलो मी जाऊन.
तोपर्यंत बाय बाय. हां.